माझ्या पत्नीचं निधन झाल्यामुळे आणि माझा एक छोटासा गोंडस मुलगा असल्यामुळे आमच्या जेवणाची अडचण होत होती, म्हणून आम्ही घरकामासाठी एक तरुणी ठेवली होती. तिचा गोरा वर्ण, काळे भोर केस, टपोरी डोळे आणि सडपातळ बांधा. तिच्याकडे पाहिलं की मन भारावून जायचं. एकदा पावसाळ्याचे दिवस होते. ती स्वयंपाक करत होती आणि बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. तिला घरी जायचं होतं, पण पाऊस थांबण्याचं नावच घेत नव्हता. रात्र खूप झाली होती. ती दरवाजातून बाहेर पडत होती. तिच्या पाठीमागून गेलो आणि नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझं नाव अमोल आहे. माझं वय 38 वर्ष आहे. माझा एक 4 वर्षांचा मुलगा आहे. माझ्या पत्नीचं निधन झालं आहे. पत्नीच्या निधनामुळे मी खूप एकटा पडलो आहे. माझ्याकडे थोडीफार शेती आहे, 10-15 गायी आहेत. माझे आई वडील काही वर्षांपूर्वीच वारले. त्यामुळे घरामध्ये मी आणि माझा 4 वर्षांचा मुलगाच राहत होतो. शेतीचा आणि गुरांचा व्याप माझ्या पाठीमागे असल्यामुळे मला माझ्या मुलावर लक्ष देता येत नव्हतं, त्याला नीट सांभाळता येत नव्हतं. दुसरं लग्न करावं तर पत्नी कशी मिळेल? ती माझ्या मुलाची नीट काळजी घेईल की नाही याची काही शाश्वती वाटत नव्हती. काय करावं काही समजत नव्हतं. पण सध्या तरी एखादी व्यक्ती कामाला ठेवणं गरजेचं होतं, कारण आमच्या जेवणाचे हाल होत होते. मग मी माझ्या काही मित्रांना आणि नातेवाईकांना सांगितले की कोणी एखादी व्यक्ती असेल तर सांगा, जी घरात स्वयंपाक, धुणे, भांडी आणि माझ्या मुलाची काळजी घेईल. एका दिवशी सकाळी मी खाटेवर बसून माझ्या बारक्या मुलाला जेवण भरवत होतो. तेव्हा आमच्या घरासमोरून गावातील एक आजी चालत जात होत्या. त्यांनी मला पाहिलं आणि माझ्याकडे आल्या, माझी विचारपूस करू लागल्या. त्यांना माहिती होतं की माझ्या पत्नीचं निधन झालं आहे. त्या माझ्याशी बोलू लागल्या आणि म्हणाल्या, या बारक्या मुलाचे किती हाल होत आहेत रे, लग्न तरी कर. मी म्हणालो, लग्न करायला काही हरकत नाही, पण लग्न केल्यानंतर माझी पत्नी माझ्या मुलाची काळजी कशावरून घेईल? असं बोलता बोलता मी त्यांना विचारलं, कोण एखादी महिला कामगार असेल तर सांगा, जी स्वयंपाक, भांडी आणि माझ्या बाळाची काळजी घेईल. तेव्हा आजी म्हणाल्या, एक बाई आहे, पण ती विधवा आहे. तिचं मागे पुढे कोणी नाही.
माझ्या घराशेजारीच ती राहते. मी तिला विचारते आणि तुझ्याकडे पाठवून देते, जर ती तयार असेल तर. मी होकार दिला आणि म्हणालो, तिला चांगले पैसे देईन. असेच 1-2 दिवस गेले. तिसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता मी घरात बसलो होतो, माझ्या मुलाला खेळवत होतो. तेवढ्यात दारावर टकटक झाली. मी उठून दरवाजात गेलो आणि पाहिलं तर दरवाजात एक सुंदर तरुणी उभी होती. ती अतिशय मादक दिसत होती. केस नीट विंचरलेले, डोक्यावर पदर होता. फक्त कपाळावर कुंकू नव्हतं. टपोया डोळ्यांची ती खूप सुंदर दिसत होती. मी विचारलं, कोण हव आहे? ती म्हणाली, मला शांता आजीने तुमच्याकडे कामासाठी पाठवलं आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला त्या दिवशी शांता आजी भेटल्या होत्या आणि त्यांनीच या तरुणीला पाठवलं असावं. मी तिला आत यायला सांगितलं. ती आत आली आणि एका कोप्यात उभी राहिली. मग मी तिला विचारलं, तुमचं नाव काय? तुम्ही काय करता? सगळं व्यवस्थित सांगा. तेव्हा ती म्हणाली, माझं नाव कस्तुरी आहे. माझं कोणीच नाही. मी तिला समजावून सांगितलं, तुला सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक, भांडी आणि महत्वाचं म्हणजे माझ्या मुलाची काळजी घ्यावी लागेल, कारण माझ्या पत्नीचं 2 वर्षांपूर्वीच निधन झालं आहे. हे ऐकून तिला खूप वाईट वाटलं. ती माझ्या बाळाकडे पाहत होती आणि म्हणाली, चालेल, मी सर्व काम करी. मी विचारलं, पगार किती द्यायचा? ती म्हणाली, तुमच्या हिशोबाने द्या. मी म्हणालो, मी तुला महिन्याला 9,000 रुपये देईन. ती म्हणाली, मी तिला विचारलं, तू येऊन जाऊन काम करणार आहेस की इथेच राहणार आहेस? तेव्हा ती म्हणाली, मी येऊन जाऊन काम करणार आहे. माझं घर जवळच आहे, 2 किलोमीटर अंतरावर. कस्तुरीने माझ्या बाळाला कडेवर घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि गालावर एक प्रेमळ पापा घेतला. त्याला छातीशी घट्ट धरलं. मी तिच्याकडे पाहत होतो. कदाचित तिचंसुद्धा आई होण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं असावं. तिनं बाळाला मला दिलं आणि म्हणाली, मी उद्यापासून येईन, आणि ती पाठमोरी झाली. मी त्या कस्तुरीच्या पाठमोरी आकृतीकडे पाहत होतो. ती लहान होत गेली आणि माझ्या डोळ्यासमोरून कधी नाहीशी झाली, काही समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता कस्तुरी माझ्या दारात होती. तिला मी आमच्या घरातील किचन दाखवलं, सर्व खोल्या एक एक करून दाखवल्या, तिला व्यवस्थित समजावून सांगितलं. कस्तुरी हुशार होती. ती माझ्या मुलाला खेळवत खेळवत स्वयंपाक करू लागली. धुणे, भांडी हे सर्व व्यवस्थित करू लागली. कस्तुरी आल्यापासून घरामध्ये एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं.
कस्तुरी घरामध्ये खूप स्वच्छता राखत होती. अप्रतिम जेवण बनवत होती. माझ्या मुलाला वेळेवर खाऊ घालत होती. माझी सुद्धा खूप काळजी घेत होती. सकाळी लवकर यायची आणि संध्याकाळी 6 वाजता ती निघून जायची. खूप प्रामाणिक होती. असेच काही दिवस गेले. कस्तुरी एवढी देखणी होती की तिच्याकडे पाहणं म्हणजे एखाद्या सुरेख चित्रात हरवून जाण्यासारखं होतं. तिचं बोलणं, चालणं, तिच्या हातातला तो टापटीपणा सगळंच मला मोहवून टाकणारं होतं. तिच्या चेहऱ्यावर दिवसभर श्रम असूनही एक वेगळाच तेज दिसत असे. माझं मन तिच्याकडे सारखं खेचलं जात होतं. नकळत मी तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवू लागलो. ती झाडण उचलताना केसांचा एक बटा गालावर आला की नकळत मीच त्याला कानामागं सारण्याची कल्पना करू लागत होतो. ती मुलाला मांडीवर घेऊन अंगाई म्हणताना तिच्या आवाजातील मऊपणा माझ्या अंतःकरणाला हलवून टाकायचा. कस्तुरी आल्यापासून घरातला भार हलका झाला होता. माझा मुलगा तर नेहमी हसतमुख दिसायला लागला होता. तो तिच्या कुशीत शिरला की मला असं वाटायचं, हा मुलगा नव्हे तर मीच त्या कुशीत विसावलो असतो तर. एका दिवशी दुपारी तिनं माझ्यासाठी जेवण वाढलं. पानावर वाफाळत जेवण, तिच्या हाताचा सुगंध आणि तिच्या डोळ्यांतली साधीशी चमक मला त्या क्षणी जगातली प्रत्येक गोष्ट विसरायला लावली. पण ती मात्र बाजूलाच उभी राहिली होती. तिच्या नजरेत लाज होती, संकोच होता. मला ते पाहवत नव्हतं. मी अलगद म्हणालो, कस्तुरी, आजपासून तू इथेच जेव. उगीच असं माझ्यापासून दूर उभी राहू नकोस. मला ते बरोबर वाटत नाही. आणि तू रोज माझ्यासाठी स्वयंपाक करणार, पुन्हा तुझ्या घरी जाऊन स्वयंपाक करणार. ते तुला किती त्रासाचं काम आहे. माझ्यासाठी नव्हे, पण स्वतःसाठी तरी इथे जेवून जा. कस्तुरीने आधी काही क्षण माझ्याकडे पाहता हाताने पदर मुरडला. तिच्या चेहऱ्यावरच्या ओठांवर हलकं थरथरणं दिसत होतं. तिनं थोडं नकारार्थी डोकं हलवलं, पण मी पुन्हा हळू आवाजात आग्रह केला. शेवटी तिच्या डोळ्यांतली संकोचाची धूसर पातळ पडदा हलकीशी सरकली आणि तिनं मान डोलावली. मी तिला माझ्यासमोर बसवलं. ती पहिल्यांदा माझ्यासोबत पानासमोर बसली होती. तिच्या हातातला पळीचा स्पर्श आणि माझ्या थाळीत पडणारं जेवण या सगळ्यात एक अनामिक जवळीक होती. आम्ही जेवत होतो, पण माझ्या नजरा सतत तिच्यावरच खेळल्या होत्या. ती घास तोंडात टाकताना नजरेच्या कोप्यातून माझ्याकडे बघायची. मी तिला बघत होतो हे तिला ठाऊक होतं.
त्या क्षणी घरातली शांतता, बाहेरून येणारा मंद वारा आणि तिच्या डोळ्यांतली लाजूक चमक सगळंच एक अविस्मरणीय क्षण बनवत होतं. त्या दिवसानंतर जेवणाची वेळ माझ्यासाठी फक्त पोटाची गरज राहिली नव्हती, तर ती कस्तुरीसोबत घालवलेली जवळीक बनली होती. मी कस्तुरीबद्दल जेवताना जाणून घेऊ लागलो. कस्तुरीला मी विचारलं, तुझ्या नव्याचा मृत्यू कसा झाला? तू आता एकटी कशी राहतेस? तू लग्न का नाही केलं? ती हळूहळू सांगू लागली. माझ 4 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. मी आता 27 वर्षांची आहे. माझा नवरा खूप चांगला होता. तोही मोलमजुरी करून पोट भरायचा. मला खूप जीव लावायचा. नियतीला आमचा आनंदाचा संसार पाहवला नाही. नियतीने घात केला आणि माझ्या नव्याचा आजारपणामुळे मृत्यू झाला. मी एकटी पडले. हळूहळू वर्ष दीड वर्षात मी त्यातून बाहेर पडले. मी दुसऱ्याच्या शेतात जाऊन माझं पोट भरू लागले. माझं पाहणार असं कोणीच नाही, हे मला खूप वाईट वाटलं. कस्तुरीने माझ्याबद्दल विचारलं. मी तिला म्हणालो, माझं सुद्धा तुझ्यासारखंच झालं. लग्न झाल्यानंतर मी आणि माझी पत्नी आम्ही दोघं खूप खुश होतो. ती माझ्या आयुष्यात आल्यामुळे संसाराला रंग भरला होता. काही दिवसातच ती गरोदर राहिली. तिने माझ्या या गोंडस मुलाबाळाला जन्म दिला. पण तेव्हापासून ती आजारी पडली आणि त्या आजारातूनच ती कधीच सावरली नाही. माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. एवढं छोट बाळ मी कसं काय सांभाळणार? पण शेवटी या बाळासाठी जगावं लागलं. हळूहळू त्याची मी काळजी घेऊ लागलो आणि ब्यापैकी दुःखातून बाहेर आलो. तेव्हा कस्तुरी म्हणाली, साहेब, तुम्ही दुसरं लग्न का नाही केलं? मग मी म्हणालो, लग्न करायला काही हरकत नाही, पण पत्नी अशी असायला हवी की जी माझ्यासकट माझ्या बाळालाही स्वीकारेल. नाहीतर लग्न करून एखादी पत्नी आणायची आणि तिनं जर माझ्या बाळाला नीट सांभाळलं नाही किंवा तिच्या वागण्यात बदल झाला तर ते बाळावर अत्याचार केल्यासारखं होईल. त्यापेक्षा लग्न नाही केलेलं बरं. तिला सुद्धा माझं हे दुःख ऐकून खूप वाईट वाटलं. आता आमचं जेवण झालं होतं आणि ती किचनमध्ये भांडी धुण्यासाठी गेली. कस्तुरी माझ्यासाठी आणि माझ्या बाळासाठी एवढी झटत होती की तिला तोड नव्हती. तिच्या आत मला माझी पत्नी दिसत होती. आता कस्तुरी माझ्याकडे कामाला येऊन चांगले 3-4 महिने झाले होते. उन्हाळा संपून पावसाळा लागला होता. सकाळी ती आली होती. पाहता पाहता दिवस गेला.
5:30 वाजले होते. कस्तुरी बाळाला खेळवत खेळवत स्वयंपाक करत होती. बाहेर ढग दाटून आले होते. सर्वत्र काळाकुट्ट अंधार झाला होता. ढग गर्जना करत होते. काही वेळातच पाऊस सुरू झाला. भरपूर पाऊस पडत होता. आता रात्रीचे 6 वाजले होते आणि कस्तुरीला घरी जायचं होतं. मी घरातच होतो, माझ्या मुलाला खेळवत होतो. कस्तुरी सारखी दरवाजाजवळ यायची, पाऊस कधी कमी होईल याची ती वाट पाहत होती. पण पाऊस कमी होण्याची चिन्हं दिसत नव्हती. बाहेर विजांचा लखलखाट आणि पावसाच्या सरींचा आवाज घरभर घुमत होता. मी कस्तुरीकडे पाहिलं. ती थोडी चिंताग्रस्त वाटत होती. मी हलक्या आवाजात म्हणालो, थोडा वेळ थांब, गडबड करू नकोस. पाऊस कमी झाला की मग जा. जर उशीर झाला तरी मी तुला सोडायला येईन. आता रात्रीचे 8 वाजून गेले होते. माझा मुलगा गाढ झोपेत बुडून गेला होता. कस्तुरीने त्याला अलगद चादर अंगावर घातली, त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि मी मात्र त्या दृश्यात हरवून गेलो. बाहेर दारातून पाण्याचे ओढे वाहत होते. अंगणातून शेतीकडे पाहिलं तर सगळीकडे पाणीच पाणी साचलं होतं. रात्र वाढत होती, पावसाची तीव्रता मात्र काही कमी होत नव्हती. मी म्हणालो, कस्तुरी, आता आपण जेवण करूया. ती नजरेत थोडा संकोच घेऊन मान हलवली. आम्ही दोघं सोबत बसलो. तिच्या हातांनी वाढलेलं गरमागरम जेवण, तिच्या जवळ बसण्याचा तो क्षण माझ्या मनात एक वेगळीच ऊब निर्माण करत होता. जेवताना आमचे डोळे अनेकदा भिडले. ती नजर लाजून खाली झुकायची, पण पुन्हा नकळत माझ्याकडे यायची. जणू काही मनानेच दोघांना एकमेकांशी बोलायचं होतं. साधारण 9 वाजता आमचं दोघांचं जेवण झालं. ताटं आवरून आम्ही हॉलमध्ये बसलो. बाहेर पाऊस अजूनही कोसळत होता. कस्तुरी उठली, दरवाजाजवळ जाऊन पावसाकडे एकटक पाहू लागली. मीही तिच्या पाठीमागे जाऊन दरवाजाजवळ उभा राहिलो. तिच्या केसांवरचा पदर थोडा सरकला होता. ओलसर हवेत तिच्या केसांचा मंद सुगंध माझ्या श्वासात मिसळत होता. मुसळधार पाऊस आणि त्यातच अचानक आकाशात कडाडणारी वीज. एक भयंकर आवाज झाला. कस्तुरी घाबरली. तिच्या डोळ्यात भीती दाटली आणि क्षणात तिनं मला घट्ट मिठी मारली. त्या अनपेक्षित मिठीत मी जणू वितळलो. तिचं उबदार शरीर माझ्याशी टेकलं होतं. तिच्या धडधडणाऱ्या हृदयाची लय मला स्पष्ट ऐकू येत होती. माझे हात नकळत तिच्या पाठीवर घट्ट झाले.
तो क्षण जणू काय थांबवून बसला होता. बराच वेळ ती तशीच माझ्या कुशीत विसावत राहिली. माझ्या छातीशी तिचा गाल टेकलेला, तिच्या ओठातून निघणारा तो मंद श्वास, सगळं माझ्या मनात वेडमाकड फिरवत होतं. हळूहळू तिला भान आलं. ती हलकेच दूर झाली, पण तिच्या चेहऱ्यावरची लाली मात्र लपवता येत नव्हती. आम्ही दरवाजापासून बाजूला झालो आणि दाराला कडी लावली. बाहेर पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे 10:30 झाले होते. कस्तुरीला मिठी मारल्यामुळे तिच्या डोळ्यात एक वेगळाच संकोच दाटून आला होता. ती माझ्याशी नजर भिडवणं टाळत होती. पण माझ्या मनात तिची प्रतिमा घर करून बसली होती. आम्ही मुलाच्या जवळ बसलो. मी हळूच म्हणालो, कस्तुरी, तू आज घरी जाऊ नकोस. सकाळी जा, बाहेरचा पाऊस बघ. हे सुरक्षित नाही. ती माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात अनिश्चितता, पण त्याचबरोबर माझ्या शब्दांवरचा विश्वासही दिसत होता. आमचे डोळे भिडले. त्या नजरेत हजारो शब्द दडलेले होते. मी तिचा नाजूक, कोमल हात हातात घेतला. तिचा हात थोडा थरथरत होता. मी तिच्या डोळ्यात खोलवर पाहत म्हणालो, कस्तुरी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. ती शांत होती. माझ्याकडे थेट न पाहता नजरा खाली झुकल्या होत्या. मी हलकेच माझ्या बोटांनी तिचा हनुवटीला स्पर्श केला आणि तिचा सुंदर मुखडा वर उचलला. तसं ती माझ्या डोळ्यात पाहू लागली. त्या डोळ्यात चमक होती, संकोचाची, पण त्याच वेळी आपुलकीचीही. मी हळुवार आवाजात म्हणालो, कस्तुरी, तू खूप प्रामाणिक आहेस. तू माझ्या मुलाची काळजी स्वतःच्या लेकरासारखी घेतेस. वेळेवर स्वयंपाक, घराची शिस्त आणि कधीही कोणती अपेक्षा नाही. हे सगळं मी पाहतोय. एखाद्या श्रीमंत घरातली मुलगी पत्नी म्हणून केली असती, तरी कदाचित ती एवढं मनापासून घराला आपलं मानली नसती. पण तू वेगळी आहेस. जर माझ्या आयुष्यात तुझ्यासारखी साथ मिळाली तर माझं भाग्य उजळून जाईल आणि तुला सुद्धा एक सुरक्षित आधार मिळेल. माझ्या शब्दांनी कस्तुरीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिचे डोळे चमकत होते. तिच्या गालावरून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. मी अलगद तिचा अश्रू पुसला. तिच्या ओलसर गालाला स्पर्श करताच माझ्या मनात एक अनामिक ऊब पसरली. मी तिचा सुंदर मुखडा माझ्या हातात धरला. तिचे ओठ थरथरत होते. आणि मग मी माझे ओठ तिच्या गुलाबी ओठांवर हलकेच टेकवले. क्षणभर कस्तुरी स्तब्ध झाली, पण लगेचच तिचे हात माझ्या खांद्यावर घट्ट झाले.
आम्ही दोघं त्या मिठीत विरघळलो. बाहेर पावसाचा गडगडाट, आत मात्र एक वेगळीच शांतता. आमचे श्वास एकमेकांत मिसळले होते. ती मिठी, ते चुंबन दोघांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण ठरले. रात्र वाढत गेली, पण आमच्यासाठी ती वेळ थांबली होती. पावसाचा आवाज अजूनही तसाच होता, घराभोवती कोसळणाऱ्या पाण्याचा गडगडाट, विजांच्या लखलखाटासोबत. पण त्या क्षणी माझ्या आणि कस्तुरीच्या जगात फक्त शांतता होती. तिच्या ओठांचा स्पर्श, तिच्या श्वासांचा उष्ण स्पर्श माझ्या गालावर लागत होता. तिच्या डोळ्यात एक विलक्षण नाजूक भावना होती, ज्यात लाज, संकोच, पण त्याचबरोबर विश्वासही होता. काही क्षण आम्ही एकमेकांच्या मिठीत विरघळून उभेच राहिलो. तिचे केस माझ्या गालावर अलगद स्पर्शून गेले. तिच्या सुगंधानं जणू माझं भान हरपलं होतं. मग ती हलकेच दूर झाली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ते दुःखाचे नव्हते. त्या डोळ्यात होती एक वेगळीच चमक, एक समाधान. कस्तुरीने पदराने डोळे पुसले. हलक्या आवाजात ती म्हणाली, हे बरोबर आहे का? मी तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि म्हणालो, कस्तुरी, बरोबर चूक याचं उत्तर जग देईल. पण मला इतकंच माहीत आहे की तू मला आणि माझ्या मुलाला जीव लावतेस आणि मी तुला माझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणी हवं आहेस. आपण जर एकमेकांचे आधार बनलो तर यात काहीही चुकीचं नाही. ती माझ्याकडे एकटक बघत राहिली. बाहेरच्या पावसाचा आवाज जणू तिच्या डोळ्यातल्या विचारांना पार्श्वसंगीत देत होता. थोड्या वेळाने आम्ही मुलाच्या जवळ बसलो. मुलगा गाढ झोपलेला होता. त्याच्या ओठांवर मंद हसू उमटलं होतं. कस्तुरीने त्याचं डोकं मांडीवर घेतलं आणि केसांवरून हात फिरवला. मी तिच्याकडे पाहून म्हणालो, पाहिलंस का, तुला आईसारखाच जवळ मानतो तो. कस्तुरीनं हलकंसं हसत माझ्याकडे पाहिलं. त्या हसण्यातून तिचं मन मोकळं झालं होतं. रात्र सरकत होती. पावसाचा जोर अजूनही तसाच होता. बाहेरचं जग ओलं होतं, पण घरातली हवा मात्र उबदार झाली होती. मी चादर काढून कस्तुरीला दिली. तू इथेच मुलाजवळ विसाव. मी हॉलमध्ये झोपतो. ती काही क्षण गप्प राहिली. मग शांत स्वरात म्हणाली, नको. मी इथे एकटी नाही राहू शकत. तू माझ्याजवळ बसशील का थोडा वेळ? त्या शब्दांनी माझं हृदय धडधडलं. मी मान डोलावली आणि तिच्या शेजारी बसलो. मुलाच्या डोक्याला चादर लपेटली होती. आम्ही दोघे एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून शांततेत बसलो.
क्षणोक्षणी आमच्यातली जवळीक वाढत होती. तिच्या हाताचा हलका स्पर्श माझ्या हाताला झाला आणि नकळत मी तो हात घट्ट धरून घेतला. ती काही बोलली नाही. फक्त डोळे मिटून माझ्या खांद्यावर डोकं टेकवून बसली. त्या पावसाळी रात्री बाहेर आभाळ कोसळत होतं, पण आतल्या घरात दोन मनं शांतपणे एकमेकात मिसळत होती. बाहेरचा पाऊस हळूहळू मंदावला होता. रात्रीच्या गडगडाटानंतर आकाश शांत झालं होतं. घरभर फक्त थेंब थेंब पडणाऱ्या पावसाचा आवाज घुमत होता. मी आणि कस्तुरी तशीच बसून होतो. कधी बोलणं, कधी शांतता. तिचं डोकं माझ्या खांद्यावर टेकलेलं होतं. तिचा हात अजूनही माझ्या हातात गुंफलेला होता. त्या क्षणी आम्हाला वेळ, जग काहीच जाणवत नव्हतं. कधी झोप लागली आम्हालाही कळलं नाही. पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटाने माझी डोळे उघडली. घरात मंद उजेड पसरला होता. मी उठलो तेव्हा पाहिलं, कस्तुरी अजूनही मुलाजवळ बसलेली होती. तिचं डोकं चादरीवर टेकलेलं, केसांच्या बटा चेहऱ्यावर सांडलेल्या, शांत, निरागस रूप. तिचं ते दर्शन पाहून माझं मन जणू तृप्त झालं. मी हळूच तिच्या कपाळावर हात फिरवला. तिनं डोळे उघडले. झोपेमुळे तिचे डोळे अजूनही ओलेसर दिसत होते. ती मला पाहून क्षणभर लाजली आणि पटकन सरळ बसली. तिच्या चेहऱ्यावर संकोच होता. संपूर्ण रात्र माझ्या जवळ राहिल्यामुळे तिच्या मनात अनेक विचार उठलेले दिसत होते. ती डोळे खाली करून मंद आवाजात म्हणाली, "मला आता घरी जावं लागेल." मी तिचा हात हळूवार पकडत म्हणालो, "कस्तुरी, मी काल जे बोललो ते फक्त क्षणिक नव्हतं. मी खरंच तुला माझ्या आयुष्याचा भाग मानतो. तू गेलीस तरी माझं मन तुला कधीच जाऊ देणार नाही." कस्तुरीच्या डोळ्यात पुन्हा पाणी तरारलं. ती काही क्षण शांत बसली. मग हलक्या स्वरात म्हणाली, "तुमच्या शब्दांनी मला आयुष्यभराचं धीर दिला आहे. पण समाज, लोक, ते आपल्याला कधी मान्य करतील का?" मी तिच्या डोळ्यात पाहत म्हणालो, "कस्तुरी, मला समाजाचं नाही, तुझ्या मनाचं उत्तर हवं आहे. जर तू माझ्या बाजूला उभी राहिलीस, तर बाकीचं सगळं मी निभावून नेईन." तिचा हात माझ्या हातात थरथरत होता. तिच्या नजरेतला संकोच अजून होता, पण त्या डोळ्यात आता एक वेगळी चमक उमटली होती, विश्वासाची. मुलगा अजूनही गाढ झोपलेला होता. कस्तुरी त्याच्याकडे पाहून मंद स्मितली आणि मला म्हणाली, "तो तुमच्या सोबत आहे. पण आता तो माझ्यासोबतही आहे."
हाच माझा खरा आधार. पहाटेचं आकाश अजूनही धूसर होतं, पण आमच्या मनात मात्र नवं उजाड सुरू झालं होतं. कस्तुरी म्हणाली, तुमच्यासारखा एवढा प्रेमळ व्यक्ती मी आज माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहत आहे. मी सुद्धा तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. असं बोलता बोलता आम्ही दोघं पुन्हा एकमेकांच्या ओठांचं चुंबन घेतलं. एकमेकांवर प्रेम करू लागलो. ती सकाळ आमच्यासाठी सोन्याहून पिवळी होती. दोघांनी एकमेकांवर भरभरून प्रेम केलं. दोघांनाही आनंद मिळाला होता. दोघेही सुखावलेले होतो. असेच आम्ही दोघं काही दिवस एकमेकांवर भरभरून प्रेम करत होतो. एकमेकांना जाणून घेत होतो. आता आम्हाला एकत्र येणं गरजेचं होतं. आम्ही दोघांनी कोर्ट मॅरेज केलं आणि आम्ही लग्नबंधनात अडकलो. कस्तुरी काही दिवसातच गरोदर राहिली. तिनं एका मुलीला जन्म दिला. कस्तुरी माझ्या मुलाला आणि तिच्या मुलीला एकसारखं मानते. त्यात कुठलाही बदल झालेला नाही. ती माझी आणि माझ्या बाळाची काळजी घेते. आम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करतो. दोघेही खूप आनंदात संसार करत आहोत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? कस्तुरी आणि मी लग्न केलं ते चूक केलं की बरोबर? आयुष्यात दुःख हे कोणालाही चुकत नाही. पण त्या दुःखातून बाहेर येण्यासाठी कोणीतरी आपल्या वाटेला आलं तर आयुष्य बदलून जातं. कस्तुरी माझ्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यात अशीच एक प्रकाशकिरणासारखी आली. तिनं फक्त काम केलं नाही, तर आमच्यावर मनापासून प्रेम केलं. दोघंही दुःख भोगलेलो होतो, पण एकमेकांना आधार दिला आणि नवीन सुरुवात केली. आयुष्य दुसरी संधी देतं. गरज असते ती मनाने स्वच्छ आणि प्रेमाने भरलेली नजर ठेवण्याची. मियांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.